तुम्हाला माहीत आहे का नवीन वर्ष 1 जानेवारीलाच का साजरे केले जाते? 2637 वर्षापूर्वीचा म्हणजेच 673 इसवी सन पूर्व होता. रोममध्ये नुमा पॉम्पिल्स नावाचा राजा होता. पॉम्पिल्सने त्याच्या कारकिर्दीत रोमन कॅलेंडरमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. पॉम्पिल्सने नवीन वर्ष मार्चऐवजी जानेवारीत साजरे करण्याचा निर्णय घेतला. पूर्वी रोममध्ये नवीन वर्ष 25 मार्चपासून साजरे केले जात होते. नुमा पॉम्पिलिस असा युक्तिवाद केला की जानेवारी महिन्याचे नाव जानुस या रोमन देवाच्या नावावरून ठेवण्यात आले होते, जो नवीन सुरुवात करतो. त्याचवेळी मार्च महिन्याचे नाव रोममधील युद्धाच्या देवता मंगळाच्या नावावर आहे. त्यामुळेच नवीन वर्षाची सुरुवात ही मार्चऐवजी जानेवारीत व्हायला हवी. नुमा पॉम्पिलिसने जारी केलेल्या कॅलेंडरमध्ये एका वर्षात 310 दिवस आणि फक्त 10 महिने होते. त्यावेळी आठवड्यात 8 दिवस होते. मात्र नवीन वर्ष 2175 वर्षापूर्वी म्हणजेच 153 इसवी सन पूर्वी जानेवारीमध्ये साजरे केले जात असले तरी त्याची अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. 607 मध्ये नुमा पॉम्पिलिसने रोममधील राजेशाही उलथून टाकली. यानंतर साम्राज्य चालवण्याची संपूर्ण जबाबदारी रोमन प्रजासत्ताकावर आली. काही वर्ष सत्तेत राहिल्यानंतर प्रजासत्ताकातील नेते भ्रष्ट होऊ लागले. रोमन साम्राज्यातील अशांततेचा कायदा रोमन सैन्याचा जनरल ज्युलियस सीझरने संपूर्ण कमांड आपल्या हातात घेतला. यानंतर त्यांनी नेत्यांना धडा शिकवण्यास सुरुवात केली. प्रजासत्ताकातील नेत्यांनी अधिक काळ सत्तेत राहण्यासाठी आणि निवडणुकामध्ये हेराफेरी करण्यासाठी आपल्या मर्जीनुसार कॅलेंडरमध्ये बदल करायला सुरुवात केली होती. ते त्यांच्या इच्छेनुसार कॅलेंडरमधील दिवस कधी वाढवत तर कधी कमी करत. असे यावर उपाय शोधण्यासाठी ज्युलियस सीझरने कॅलेंडर बदलले. सुमारे 2066 वर्षापूर्वी 46 BC मध्ये रोमन साम्राज्याच्या हुकुमशहा ज्युलियस सीझरने एक नवीन कॅलेंडर जारी केले. खगोलशास्त्रज्ञांनी ज्युलियस सीझरला सांगितले की पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस आणि 6 तास लागतात. यानंतर सीझरने रोमन कॅलेंडर 310 दिवसावरून 365 दिवसापर्यंत वाढवले. तसेच सीझरने फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून दर 4 वर्षांनी एक दिवसाची वाढ समायोजित करता येईल. पुढच्या वर्षी म्हणजेच इसवी सन पूर्व 45 पासून नवीन वर्ष 1 जानेवारीला साजरे होऊ लागले. त्यानंतर आणखीन एक नवीन कॅलेंडर आले. नंतर पुन्हा गणिते केली असता ज्युलियस सीझरच्या ज्युलियन कॅलेंडरमध्ये वेळेच्या गणनेत काही त्रुटी असल्याचे आढळून आले.
जुलियन कॅलेंडरनुसार एक वर्ष 365 दिवस आणि 6 तासांचे होते. परंतु जेव्हा गणना केली गेली तेव्हा असे दिसून आले की एक वर्ष 365 दिवस 5 तास 48 मिनिटं आणि 46 सेकंदाचे होते. रोमन चर्चचे पोप ग्रेगरी यांनी 1580च्या दशकात त्यावर काम सुरू केले. या कॅलेंडरला ग्रेगोरियन कॅलेंडर असे नाव देण्यात आले. त्यातही 1 जानेवारीपासून नवीन वर्षाची सुरुवात झाली. ब्रिटनने 271 वर्षापूर्वी भारतात ग्रेगोरियन कॅलेंडर सुरू केले. ब्रिटनच्या पॉपने ग्रेगोरियन कॅलेंडर स्वीकारण्यास नकार दिला. ग्रेगोरियन कॅलेंडर प्रथम 1582मध्ये इटली, फ्रान्स, स्पेन आणि पोर्तुगाल यांनी स्वीकारले. जर्मनी, स्वित्झर्लंड आणि हॉलंडने 1583मध्ये, तर पोलंड 1586मध्ये आणि हंगेरी 1587मध्ये ते स्वीकारले. 1752पर्यंत ब्रिटनमध्ये 25 मार्चपासून नवीन वर्ष सुरू होते असे. 1752मध्ये इंग्लंडच्या संसदेत हे मान्य करण्यात आले की नवीन वर्ष सुरू करण्याच्या बाबतीत ब्रिटनलाही उर्वरित युरोप देशाचे अनुसरण करावे लागेल. यानंतर ब्रिटननेही 2 सप्टेंबर 1752 रोजी हे कॅलेंडर स्वीकारले. त्याच दिवशी ब्रिटनने भारतातही ते कॅलेंडर लागू केले. त्यावेळी भारत ब्रिटिशांच्या ताब्यात होता. चीनने 1912मध्ये, रशियाने 1917मध्ये आणि जपानने 1972मध्ये हे कॅलेंडर स्वीकारले. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.